आज आपण फक्त दहा मिनिटांमध्ये तयार होणाऱ्या अशा चकलीचे दोन प्रकार पाहूया. यासाठी आपल्याला कुठल्याही प्रकारची पूर्वतयारी न करता किंवा भाजणीही न करता अशा मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत या चकल्या आपण करू शकतो. दिवाळीमध्ये तुम्ही व्यवसाय सुद्धा करू शकतात, कारण ह्या चकल्या बनवायला अतिशय सोपे आहे. चकलीचा बिझनेस करून तुम्ही भरपूर पैसे सुद्धा कमवू शकता. नमस्कार, मी सुरेखा आणि देवदर्शन किचनमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. मग रेसिपीला सुरुवात करूया.
तर ही चकली बनवण्यासाठी सगळ्यात आधी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि घरातील कोणत्याही वाटीने किंवा कपाने तुम्ही सगळं हे प्रमाण घ्यायचं आहे. अशा ह्या वाटीने एक वाटी पोहे घेतलेले आहे. घेतलेले पोहे कढईमध्ये टाकायचे आहे. तर ही चकलीसाठी तुम्ही कोणत्याही प्रकारचे पोहे वापरू शकता, जाड किंवा बारीक कुठलाही. जे आपण कांदा पोहे बनवण्यासाठी पोहे वापरतो ना, ते मी या ठिकाणी पोहे घेतलेले आहे. मिनिट ते दोन मिनिटांपर्यंत हे पोहे कमी गॅसवरती भाजून घेतलेले आहे. असा हलका थोडासा गुलाबी रंग आलेला आहे. असं खमंग भाजून झाल्यानंतर ताटामध्ये पोहे काढून घेतले. आता ज्या वाटीने पोहे घेतलेले आहे त्याच वाटीने अर्धी वाटी या ठिकाणी फुटाण्याची डाळ घ्यायची आहे. अर्धी वाटी घेतलेली फुटाण्याची डाळ कढईमध्ये टाकायची आहे आणि डाळ सुद्धा फक्त मिनिटभरासाठी आपल्याला ही परतून भाजून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मोठी ठेवायची नाही, कमी ते मीडियम ठेवायची आहे आणि कमी ते मीडियम फ्लेमवरती अगदी थोड्या वेळासाठी ही डाळ आपल्याला असा खमंग सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. साधारण मिनिटभरासाठी डाळ भाजून झालेली आहे. पोह्यांमध्येच ही डाळ काढून घेऊ. आता डाळ आणि पोहे पूर्णपणे आपल्याला हे थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यावरती असं हाताने चुरून पाहिलं तर लगेचच मस्त चुरलं जात आहे. पूर्णपणे गार सुद्धा झालेला आहे. त्यानंतरच मग मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे आणि झाकण लावून मिक्सरला फाईन असं बारीक हे दळून घ्यायचं आहे. मिक्सरला दळून घेतलेला आहे, असं बारीक पीठ झालेलं आहे. त्यानंतर मोठी पसरट परात घेतलेली आहे आणि एखादी अशा प्रकारची चाळण घ्यायची आहे आणि चाळणीनेच हे पीठ चाळून घ्यायचं आहे. म्हणजे काही जाडसर कण्या वगैरे असतात, कण्या ज्या आहेत त्या आपल्याला बाजूला काढून घ्यायच्या आहे. आता तांदूळाचं पीठ घ्यायचं आहे. तर दोन वाटी तांदूळाचं पीठ घ्यायचं आहे. ज्याही वाटीने तुम्ही पोहे किंवा डाळवं मोजून घेतलं आहे त्याच वाटीने या ठिकाणी दोन वाटी तांदूळाचं पीठ घ्यायचं आहे. तर हे तांदूळाचं पीठ मी घरीच बनवलेलं आहे. रेशनचा तांदूळ स्वच्छ धुवून तो सावलीमध्ये वाळून घेतला आणि गिरणीतून दळून आणलेला आहे. तुमच्याकडे जर का अजिबात वेळ नसेल ही तांदूळाची पिठी करायला, तर जे मार्केटमध्ये तांदूळाचं पीठ मिळते तेही तुम्ही घेऊ शकतात ही चकली बनवण्यासाठी. आता तांदूळाचं संपूर्ण पीठ हे चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे, म्हणजेच एक चमच. त्या चमच्याने एक चमच जिऱ्याची पावडर टाकायची आहे. तर हे जिरं हलकंसं भाजून घेतलं आणि मिक्सरमध्ये बारीक पावडर करून घेतलेली आहे. आता एक चमच ओवा घ्यायचा आहे. ओवा अशा प्रकारे हातावरती क्रश करून घेतला ना, ओव्याचा फ्लेवर रेसिपीमध्ये छान उतरतो. आता त्याच चमचने दोन चमच पांढरे तीळ टाकायचे आहे. त्यानंतर चिमूटभर हिंग टाकायचं आहे.
चवीनुसार मिरची पावडर टाकू, म्हणजेच एक चमचा. तर आता या चकलीसाठी आपल्याला मोहन टाकायची गरज नाही तेलाचं, तर त्या चमचने चार चमच या ठिकाणी मी तूप घेतलेलं आहे. तूप किंवा बटर सुद्धा घेऊ शकतात. आता हे जे तूप आहे आपल्याला कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. तूप गरम होत आहे तोपर्यंत सगळं साहित्य हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर या चकलीमध्ये मी हळदचा वापर केलेला नाही. आपण या ठिकाणी जिऱ्याची पावडर वापरलेली आहे. जिऱ्याच्या पावडरमुळे चकलीला मस्त असा छान रंग येतो. जर का हळद वापरली तर हळदीमुळे चकली थोडीशी मऊ पडू शकते, म्हणून शक्यतो हळदीचा वापर करू नका चकलीमध्ये. आता तूप सुद्धा मस्त छान कडकडीत असं गरम झालेलं आहे आणि कडकडीत गरम तूप या पिठामध्ये आपल्याला टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. या प्रकारे तूप गरम आहे म्हणून सुरुवातीला हाताने हे मिक्स करायचं नाही, तर चम्मचने मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच मग हाताने पूर्ण पिठाला हे जे तुपाचं मोहन आपण वापरलेलं आहे ते दोघं हाताच्या मदतीने चोळून घ्यायचं आहे. म्हणजेच पिठाच्या कण्या कण्याला हे तुपाचं मोहन लागेल आणि आपली जी चकली आहे ती मस्त अशी खमंग खुसखुशीत होईल. ह्या प्रकारे यापेक्षा जास्तही तुपाचं मोहन आपल्याला यामध्ये वापरायचं नाही. जर का तुम्हाला तूप वापरायचं नसेल तर तेलाचे मोहन सुद्धा तुम्ही वापरू शकतात किंवा लोणी घालायचं असेल तर लोणी किंवा बटरचाही वापर करू शकता. पिठाला हे तूप चोळून घेतलेलं आहे. असा हाताने मुटका मी तुम्हाला ओढून दाखवते. अशी मूठ ही वडली जात आहे इतपतच यामध्ये आपल्याला मोहन टाकायचं आहे, जास्तही नाही. जर का अति प्रमाणात आपण जास्त हे मोहन घातलं तर चकली जास्त तेलकट होते आणि तेलामध्ये सुद्धा वितळण्याची शक्यता असते. आता ज्या वाटीने आपण पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने पाणी सुद्धा गरम करून घेतलेलं आहे. तर हे पीठ आपल्याला भिजवायचं आहे म्हणून कडकडीतच गरम पाण्याचा वापर करायचा आहे. थंड पाण्यामध्ये अजिबात आपल्याला हे पीठ मळायचं नाही. तर ज्या वाटीने आपण पीठ घेतलेलं आहे त्याच दोन वाटी पाणी मी कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे आणि ते कडकडीत गरम पाणी या पिठामध्ये टाकू. पाणी टाकताना एकाच वेळेस आपल्याला संपूर्ण पाणी टाकायचं नाही. जरी आपल्याला अंदाज माहिती असला तरी सुद्धा एकाच वेळेस संपूर्ण पाणी न टाकता अशाच प्रकारे थोडं थोडं पाणी टाकत मिक्स करत घ्यायचं आहे. संपूर्ण पाणी हे टाकलेलं आहे. पीठ सुद्धा गरम आहे. थोडा वेळ आपण थांबून घेऊ आणि मग हाताने हे जे पीठ आहे मस्त असं व्यवस्थित मळून घेऊ. पीठ मळत असताना जास्त सुद्धा आपल्याला हे सैलसर मळायचं नाही किंवा जास्तही घट्टसर मळायचं नाही. जर का घट्टसर पीठ मळून घेतलं तर चकली टाकायला साच्यामध्येही आपल्याने दाबली सुद्धा जात नाही आणि तिचं तुकडंही पडते.
जास्त सैलसर मळलं तर चकलीला काटेही चांगले पडत नाहीत आणि चकली ती तेलकट होते, तेलामध्ये वितळते आणि नंतर तळल्यानंतर ती मऊ होते. म्हणून अगदी पाण्याचं जे प्रमाण आहे ते परफेक्ट आपल्याला वापरायचं आहे. दोन वाटी तांदूळाचं पीठ घेतलेलं होतं या ठिकाणी आपण, एक वाटी पोहे आणि अर्धी वाटी फुटाण्याची डाळ, एवढ्या ह्यासाठी दोन वाटी पाणी वापरलेलं आहे आणि वरतून अगदी पोहे खाण्याचे दोन ते तीन चमच पाणी एक्स्ट्राचं लागलेलं आहे. इतपतच पाणी वापरायचं आहे, म्हणजेच अशा प्रकारचेच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. त्यानंतर अगदी थोडंसं तेल घेतलेलं आहे, दोन ते तीन थेंब, आणि तेलामध्ये हे पीठ आपल्याला अशा प्रकारे थोडंसं मळून घ्यायचं आहे, म्हणजे पिठाला छान असा स्मूथपणा येईल. चकलीसाठीचं पीठ हे मळून झालेलं आहे. आता दहा मिनिटं तसंच मुरण्यासाठी ठेवू. तोपर्यंत आपण चकली बनवण्याचा साचा घेतलेला आहे आणि साच्यामध्ये जी चकतीची प्लेट असते ना ती टाकायची आहे. प्लेट टाकताना जी प्लेटची उथळ बाजू असते ती वर करायची आहे आणि तेल लावून घेऊ. प्लेटला तेल लावून घेतलेला आहे, सोबतच साच्याला सुद्धा तेल लावायचं आहे. असा हा साचा बंद करते आणि साच्याला सुद्धा आतमधून थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तेल वापरायचं नसेल तर तुम्ही तूप सुद्धा लावू शकता. साच्याला अगदी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. त्यानंतर चकलीची जी कणिक आहे, जे पीठ आहे ते सुद्धा आपल्याला भरायचं आहे, म्हणून थोडंसं असं पीठ घेतलेलं आहे हे चकलीचं मिश्रण आणि हाताने स्मूथ करून घेऊ. असं थोडासा लांबट गोळा करायचा आहे हा उंडा. लांबट उंडा केल्यानंतर अशा प्रकारे ह्या साच्यामध्ये टाकायचा आहे आणि हाताने दाबून घ्यायचा आहे, म्हणजे यामध्ये हवा शिल्लक राहणार नाही खाली आणि चकली टाकताना ती तुटणारही नाही, म्हणून पीठ हाताने दाबूनच भरायचं आहे. त्यानंतर साचा बंद करते आणि आता आपण चकली बनवायला सुरुवात करूया. तर मी ताटामध्ये ह्या चकल्या तुम्हाला बनवून दाखवते. अशी चकली ही बनवत असताना सुरुवातीचं जे टोक आहे ते आपल्याला थोडंसं चिटकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर चकल्या बनवायला सुरुवात करायची आहे. तर अशी पाच ते सहा वेळ्यांची चकली मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. चकली तुम्ही पाहू शकता बनवताना कुठेही चकली तुटत नाही. चकली जेव्हा आपण हे तोडतो ना त्यावेळेसच ती तुटत असते आणि मस्त मोठ्या मोठ्या कितीही मोठ्या केल्या आणि छान अशा एकसारख्या काटेरी ह्या चकल्या होत असतात. चकलीला रंगसुद्धा अतिशय छान असा हा दिसत आहे. तुमचा साचा जर का जाड होलाचा असेल तर साधारण तीन ते चार वेळ्यांची चकलीसुद्धा तुम्ही करू शकतात एवढ्या. आता मी घेतलेला हा जो साचा आहे त्याचं होल मीडियम साईजचा आहे, म्हणून ही पाच ते सहा वेळ्यांची चकली करते.
तर मंडळी, आता मी तुम्हाला काही चकल्या करून दाखवते. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कुठेही चकली तुटत नाही आणि एकसारख्या अशा सळसळीत ह्या चकल्या होत असतात. मी चकल्या काही करून घेते तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत पाहत आलातच तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. आणि व्हिडिओ तुम्हाला कुठेतरी थोडासुद्धा आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदाच हे तुम्ही चॅनल पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता या ठिकाणी मी काही चकल्या ह्या करून घेतलेल्या आहे. तुम्ही चकलीला रंगही पाहू शकता, मस्त रंग आलेला आहे आणि काटेसुद्धा छान आलेले आहे. तर आता आपल्याला चकल्या ह्या तळून घ्यायच्या आहे, म्हणून तळायच्या कशा ते मी तुम्हाला दाखवते. तेल तापायला ठेवलेलं आहे. चकली टाकण्याच्या आधी असा थोडासा गोळा टाकून पाहायचा चकलीच्या मिश्रणाचा, असं लगेच तो वर आला आणि छान असे बुडबुडे निघाले का अशा तेलामध्येच आपल्याला चकली ही तळायची आहे. जशी आपण भजी वगैरे तळण्यासाठी तेल वापरतो ना, तशाच तापलेल्या तेलामध्ये आपल्याला चकली ही तळायची आहे. गार किंवा कमी तापलेल्या तेलामध्ये अजिबात ही चकली आपल्याला तळायची नाही. जर का तुम्ही कमी तापलेल्या तेलामध्ये ही चकली तळली तर चकली तिथेच वितळते आणि ती तुटते, तिचे तुकडे होतात आणि तेलकटही होते. आता परफेक्ट असं तेल तापलेलं आहे, त्यानंतर चकली टाकूया. तर झाऱ्यावरती अशा प्रकारे चकली ही उचलायची आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी लगेचच ती झाऱ्यावरती येते आणि अशी धरून चकली ही तेलामध्ये सोडायची आहे. म्हणजेच तुम्ही जर का नवीन शिकणारे जरी असले किंवा अनुभवी जरी असले तर एखाद वेळेस हातावरती चटका लागू शकतो. तेल हे गरम असल्यामुळे तर अशा प्रकारे जर का चकली आपण तेलामध्ये सोडली तर हातावरती तेल उडण्याची सुद्धा शक्यता राहत नाही आणि हात भाजतही नाही आणि चकल्या सुद्धा अगदी व्यवस्थित अशा तेलामध्ये सोडता येतात. आता पसरट पॅन घेतलेला आहे मी चकली तळण्यासाठी, म्हणून चार चकल्या ह्या कढईमध्ये टाकलेल्या आहे. गॅसची फ्लेम आता मीडियम आहे. मोठ्या गॅसवरती तेल तापून घेतलं आणि मीडियम ते मोठीच ठेवायची आहे गॅसची फ्लेम, कमी ते मीडियम ठेवायची नाही. मीडियम ते मोठ्या गॅसवरती चकली ही तळून घेतलेली आहे. चकलीचे पूर्णपणे बुडबुडे हे कमी होईपर्यंत चकलीला अजिबात हात लावायचा नाही. आता बुडबुडे तुम्ही पाहू शकता आधीपेक्षा बऱ्यापैकी कमी झालेले आहे. त्यानंतरच मग चकली अशा प्रकारे ही पलटून घ्यायची आहे. खालची जी बाजू आहे ती सुद्धा अशी कडक होते, तेव्हा चकली आपल्याला ही पलटून घ्यायची आहे आणि दोघं बाजू मस्त अशी ही चकलीची शेकली गेलेली आहे. आता चकलीला रंगही छान आलेला आहे आणि तेलामध्ये असलेले बुडबुडेही तुम्ही पाहू शकतात. अजिबात आता बुडबुडे निघत नाही. अशा प्रकारचं तेल हे झाल्यानंतर ज्या चकल्या आहेत त्या तेलाच्या आतून काढून घ्यायच्या आहे. तेल असं थोडंसं निथळून घेतलं तर अजिबात ही तेलकट आपली चकली होत नाही, म्हणून त्यासाठी टिश्यू पेपर वगैरे वापरायचीही काही गरज नाही. असंच ताटामध्ये जरी ही चकली टाकली तरीसुद्धा अजिबात तेलकट कुठेही यावरती तेल दिसत नाही किंवा तेलकटही चकली होत नाही. आणखी मी काही चकल्या करून घेतलेल्या आहेत, तर तशाच प्रकारे बाकीच्याही चकल्या आपल्याला तळून घ्यायच्या आहे.
किती सोपी पद्धत आहे ना. यासाठी आपल्याला भाजणी करायची गरज नाही किंवा काही नाही. अगदी झटपट मस्त महिनाभर कुरकुरीत राहणाऱ्या चकल्या आपण सहज करू शकतो. तेलामध्ये चकली सोडल्यानंतर लगेचच ती पलटवायची घाई करायची नाही. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी अजूनही चकली मऊ आहे, म्हणून मी थोड्या वेळासाठी तशाच या चकल्या आणखी राहू देते आणि त्यानंतरच मग पलटून घेते. पलटवताना झाऱ्याला आपल्या हातालाही जाणवतं का चकली ही मऊ आहे किंवा कडक आहे. खालची बाजू कडक झाल्यानंतरच चकली पलटून घ्यायची आहे आणि गॅसची फ्लेम अजिबात आपल्याला कमी ठेवायची नाही. मीडियम ते मोठ्या फ्लेमवरती ह्या चकल्या आपल्याला तळून घ्यायच्या आहे. ह्या अशा अगदी योग्य प्रमाणामध्ये चकल्या बनवल्या तर कितीही पलटून उलटून पलटून शेकल्या तरी सुद्धा चकलीचं तुकडं पडत नाही. आता चकलीला छान असा रंग आलेला आहे, मस्त कुरकुरीत क्रिस्पी अशी चकली झालेली आहे. त्यानंतर तेलाच्या आतून काढून घेते. अशाच प्रकारे संपूर्ण पिठाच्या ह्या चकल्या मी बनवून घेतलेल्या आहे. फक्त दोन वाटी तांदूळाचं पीठ, एक वाटी पोहे आणि अर्धी वाटी फुटाण्याच्या डाळीमध्ये आपल्या भरपूर अशा ह्या एक किलोच्या वर मोजल्या तर भरतील एवढ्या ह्या चकल्या झालेल्या आहे. चकलीला रंग किती मस्त आलेला आहे, काटेही भरपूर आलेले आहे आणि दिसायलाही अतिशय सुंदर मस्त अशा ह्या चकल्या दिसत असतात. तुम्ही सुद्धा ह्या दिवाळीच्या रेसिपीमध्ये एक ही चकलीची रेसिपी नक्कीच करून पहा. महिनाभर मस्तच कुरकुरीत राहतील, सोबतच घरातील सगळ्यांनाच आवडेल अशी ही रेसिपी आहे आणि मोजक्या साहित्यात. तर आता ही चकली मी तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते, किती काटेरी ही चकली दिसत आहे. वाटत आहे का आपण ही फक्त रेशनच्या तांदूळापासून अगदी झटपट ही चकली बनवलेली आहे. तर एकाच चकलीला नाही तर सगळ्या चकल्या अशा एकसारख्या आकाराच्या आणि मस्त कुरकुरीत क्रिस्पी ह्या चकल्या झालेल्या आहे. आता ही मी चकली हातावरती सुद्धा तुम्हाला चोळून दाखवते. अजिबात हात तेलकट झालेला नाही आणि महिनाभर मस्त अशी कुरकुरीत राहते. चकली तोडूनही दाखवते. झाली ना आपली चकली मस्त क्रिस्पी आणि कुरकुरीत. तर
कॉटनचा रुमाल घेतलेला आहे आणि त्यामध्ये मेजरमेंट कपाने एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढ्याही प्रमाणामध्ये चकली करायची असेल त्यानुसार तुम्ही पीठ घेऊ शकता. आता फक्त गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आपल्याला, यामध्ये कुठल्याही प्रकारचं पीठ मिक्स करायचं नाही आणि पिठाची अशा प्रकारे गाठ बांधायची आहे रुमालाची. सोबतच इडली पात्रामध्ये पाणी सुद्धा उकळत आहे. दोन ग्लास पाणी उकळी येण्यासाठी ठेवलेलं होतं. पाण्याला उकळी आल्यानंतर त्यावरती प्लेट ठेवायची आहे आणि प्लेटवरती हे गव्हाच्या पिठाचं गाठोडं ठेवलं. झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मोठी राहू द्यायची आहे आणि मोठ्या फ्लेमवरती दहा मिनिटांसाठी हे पीठ आपल्याला स्टीम करून घ्यायचं आहे. दहा मिनिटांनंतर मी गॅस बंद करून घेतला. आता हे जे गाठोडं आहे पिठाचं ते ताटामध्ये उघडून घेते.
अजून गरम आहे. हे पीठ स्टीम केल्यानंतर अगदी हलकं होतं. जसा पापड खार असतो ना, अगदी पापड खार सारखंच हलकं फुलकं हे पीठ होत असतं आणि फुलून सुद्धा येतं. त्यानंतर हे जे पीठ आहे आपल्याला फोडून घ्यायचं आहे. पीठ हाताने तोडलं तर असं हे व्यवस्थित तुटत नाही, तर त्यासाठी एखादी ठेचणी घ्यायची आहे किंवा घरातील एखादी कुठलीही जड वस्तू तुम्ही घेऊ शकता आणि त्याच्याने हे ठेचून घ्यायचं आहे. बघा, हे सगळं पीठ फोडून घेतलेलं आहे, तरीसुद्धा यामध्ये अगदी बारीक अशा गाठी आहे. हे पीठ आपल्याला गाळणीने गाळून घ्यायचं आहे. गाळणीमध्ये थोडं थोडं पीठ घालते आणि गाळून घेते. असं पीठ गाळल्यानंतर गाळणीमध्ये आणखी कडक पीठ शिल्लक असते, तुम्ही पुन्हा ठेचणीने ठेचून घेऊ शकता किंवा मिक्सरच्या भांड्यात घाला आणि मिक्सरला फिरून घ्या. अगदी लगेच स्मूथ असं पीठ होतं. सगळं पीठ हे गाळून घेतलेलं आहे, कुठेही वाया जात नाही असं हे पीठ जर का आपण केलं तर. आता आपल्याला जास्तीचे भांडे सुद्धा भरवायचे नाही, तर म्हणून सुरुवातीच्याच ताटामध्ये हे पीठ टाकलं. बघू शकता तुम्ही या ठिकाणी अशा प्रकारे पिठाला स्टीम दिल्यामुळे पीठ असं खूप हलकं होतं आणि आधी आपलं एक कप पीठ होतं, स्टीम दिल्यानंतर हे पीठ फुलून सुद्धा येतं. आता यामध्ये साहित्य घालायचं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा पांढरे तीळ, अर्धा चमचा काळे तीळ. काळे तीळ असेल तुमच्याकडे तर टाका, नाही तर स्किप सुद्धा करू शकता. आता चवीनुसार मिरची पावडर टाकायची आहे. तर एक चमचा मिरची पावडर घेतलेली आहे, तर ही मिरची पावडर मीडियम चवीची आहे. आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर टाकायची आहे. चिमूटभर हिंग आणि पाव चमचा ओवा घ्यायचा आहे. ओवा अशा प्रकारे हातावरती क्रश करून टाकला ना, ओव्याची चव छान येते. सगळं हे साहित्य मिक्स करून घेऊ. यामध्ये चिमूटभर तुम्ही हळदसुद्धा टाकू शकता किंवा स्किपसुद्धा करू शकता. अगदी चिमूटभर हळद घालते आणि सगळं हे साहित्य मिक्स करून घेते पिठामध्ये. मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर पाणी घ्यायचं आहे. पाणी घेताना आपल्याला साधं नॉर्मलच पाणी घ्यायचं आहे, कोमट वगैरे घ्यायचं नाही. नॉर्मल पाण्यानेच हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ मळत असताना पाणी यामध्ये थोडं थोडंच घालायचं आहे आणि पीठ खूप असं घट्टसं सुद्धा मळायचं नाही आणि सैलसर सुद्धा नाही, तर असं मीडियम हे पीठ मळायचं आहे. अशा प्रकारे जर का थोडं थोडं पाणी टाकून आपण पीठ मळलं तर पीठ अगदी व्यवस्थित परफेक्ट असं मळलं जाते. बघू शकता या ठिकाणी हे जे पीठ आहे चकलीचं मळून घेतलेलं आहे. ह्या प्रकारे खूप घट्टसर सुद्धा नाही आणि सैलसर सुद्धा नाही. पीठ हे मळून झालेलं आहे. आता पीठ मुरू द्यायचं आहे पाच मिनिटासाठी, म्हणून झाकण ठेवू आणि तसंच झाकून राहू देऊ.
पाच मिनिटं झालेले आहे. पाच मिनिटानंतर आपल्याला चकली करायला घ्यायची आहे. चकली बनवण्यासाठी मी हा चकलीचा साचा घेतलेला आहे आणि चकलीची जी प्लेट असते ती लावून घेतलेली आहे. साच्याला तेल तूप वगैरे काही लावायची गरज नाही. पीठ साच्यामध्ये भरून घेते. आता तुम्ही म्हणाल की ताई तुम्ही सांगितलं साचा न वापरता चकली कशी करायची ते आपण आज बघत आहोत. हो, तर प्रत्येकाच्याचकडे साचा नसतो, तर साच्याशिवाय चकली कशी करायची ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. काही चकल्या आपण साच्याने करून घेऊ आणि काही चकल्या साचा न वापरता करणार आहोत. साच्यामध्ये पीठ भरलेलं आहे. साच्यामध्ये पीठ भरत असताना मात्र दाबून भरा, म्हणजे चकली काढताना ती तुटत नाही. साचा बंद करायचा आहे आणि आता चकली करायला घ्यायची आहे. तर एखादी प्लेट वगैरे घ्यायची आहे. बघू शकता प्लेटला सुद्धा तेल तूप वगैरे काही मी लावलेलं नाही आणि अशा चकल्या करायच्या आहे. तुम्हाला ज्या साईजची हवी, थोडीशी लहान किंवा मोठी, त्या साईजनुसार तुम्ही करू शकता. पण आपली जी रेग्युलर चकली असते ना साधारण चार ते पाच वेढ्यांची, त्यानुसार मी ही चकली करत आहे. साच्यामध्ये कुठेही अडकत नाही चकली किंवा चकलीचं तुकडंही पडत नाही. आपल्याला जेव्हा ही चकली तोडायची आहे, म्हणजे जेवढी मोठी करायची आहे त्यानुसार तुम्ही ही चकली करू शकता. चकलीला रंगही खूपच छान येतो आणि काटेही छान अशी काटेरी ही चकली होत असते. तर अशा प्रकारे मी काही चकल्या ह्या साच्याने करून घेतलेल्या आहे, तर काही चकल्या तुम्हाला हाताने सुद्धा करून दाखवणार आहे. त्याआधी आपण केलेल्या ह्या ज्या चकल्या आहेत त्या आपण तळून घेऊ. बघू शकतात सगळ्या चकल्या अशा मस्त छान होतात. ह्या चकल्या कुठेही तुटत नाही. आता चकल्या तळून घेऊ म्हणून तेल सुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. तेल खूप असं कडकडीत सुद्धा नको आणि गार सुद्धा नको. तर असा एखादी गोळा टाकून पाहायचा कणिकचा, तो असा हळूच वर आला का अगदी तेल हे परफेक्ट तापलेलं आहे ओळखायचं आणि त्यानंतर तेलामध्ये चकली आपल्याला सोडायची आहे. चकली सोडत असताना झाऱ्यावरती ती अशा प्रकारे घ्यायची आहे आणि हळूच तेलामध्ये सोडायची आहे. गॅसची फ्लेम मीडियम आहे, मोठी सुद्धा ठेवायची नाही आणि कमी सुद्धा नाही. गॅसची फ्लेम आपण मोठी ठेवली तर चकली ही पटकन बाहेरून लालसर होईल आणि आतमध्ये ती कच्ची राहील. कच्ची राहिल्यामुळे काय होईल ना, चकली ही वातड होईल, म्हणून मोठी ठेवायची नाही. आणि जर का लहान गॅसवरती आपण ह्या चकल्या तळल्या तर चकल्या ह्या खूप तेलकट होतात आणि चकली तळत असताना चकलीचे तुकडे सुद्धा पडू शकतात. म्हणून मीडियम गॅसची फ्लेम ठेवा आणि मीडियम गॅसवरती अशा मस्त ह्या चकल्या तळून घ्या. चकली ही तेलामध्ये सोडल्यानंतर काही सेकंद तशीच राहू द्यायची आहे, म्हणजेच खालची बाजू थोडीशी कडक झाल्यानंतरच मग ती पलटवायची आहे. अशी उलटून पालटून पूर्णपणे हे तेलाचे बुडबुडे कमी झाल्यानंतरच मग तेलाच्या बाहेर काढायची आहे चकली, म्हणजे ती व्यवस्थित छान अशी तळली जाते. बघू शकता या ठिकाणी तेलाचे पूर्णपणे हे बुडबुडे कमी झालेले आहे. आता चकली काढून घेते तेलाच्या बाहेर.
रंगसुद्धा चकलीला खूप छान येतो आणि चवीला सुद्धा ही चकली अप्रतिम लागते. शिवाय बनवायला सुद्धा अतिशय ही चकली सोपी आहे. पूर्ण तेल हे निथळून घ्यायचं आहे, म्हणजेच अजिबात ही चकली थोडीसुद्धा तेलकट वाटत नाही. आता चकली हाताने कशी करायची साचा न वापरता ते आपण बघूया. तर असा हा उंडा घेतलेला आहे आणि पोलपाटावरती असं लांब हाताने करायचं आहे. अशी ही कणिक अशा प्रकारे करून घेतलेली आहे. जशी चकली असते ना चकलीची जाळी त्यानुसार हे पातळसर करायचं आहे. असा हा लांब सड झाल्यानंतर आपल्याला चकली करायची आहे. जेवढ्याही वेड्यांची तुम्हाला चकली करायची आहे तीन चार पाच त्यानुसार ही चकली तुम्ही करू शकता. अगदी भराभर होते. अशा प्रकारच्या जरी तुम्ही चकल्या केल्या तरीसुद्धा जर का साचा नसेल तर मग अशा प्रकारची तुम्ही चकली करू शकता. चार ते पाच वेळ्यांची चकली झालेली आहे. त्यानंतर तोडून घेते आणि असं चिटकवायचं आहे, म्हणजे तळताना सुद्धा चकली ही अशी ओपन होणार नाही तेलामध्ये. बघू शकतात पहिली ही चकली अशी मस्त झालेली आहे. तशाच प्रकारे आपल्याला जेवढ्याही चकल्या करायच्या आहेत त्यानुसार चकल्या करायच्या आहे. आणखी मी तुम्हाला एक चकली करून दाखवते. असा पातळसर सर करायचा आहे. तर अशा प्रकारे मी काही चकल्या करून घेते. चकल्या करून घेते तोपर्यंत ही चकली बनवण्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक पेजवरून पाहत असाल तर चॅनलला फॉलो नक्कीच करा. अशी गोल गोल करून लगेचच काही सेकंदमध्येच ही चकली होत असते. बघू शकता मंडळी, या ठिकाणी दुसरी सुद्धा चकली आपली ही तयार झालेली आहे. जवळून सुद्धा मी तुम्हाला दाखवते अशा प्रकारची. आता ह्या सुद्धा चकल्या आपण करून घेऊ. चेहऱ्यावरती घ्यायची आहे आणि तेलामध्ये सोडायची आहे. मीडियमपेक्षा तेल जास्त तापलेलं आहे, खूप असं कडकडीत सुद्धा नाही आणि मीडियम सुद्धा नाही. अशा प्रकारे सगळ्या चकल्या मी या तळून घेतलेल्या आहे. बघू शकतात चकलीला मस्त असे काटे आलेले आहे. कसल्याही प्रकारचं जास्त साहित्य न वापरता घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्येच आपण ह्या चकल्या मस्त कुरकुरीत करून घेऊ शकतो. आणि एकदा केलेल्या ह्या चकल्या हवाबंद डब्यामध्ये ठेवल्या तर महिनाभरासाठी मस्त अशा कुरकुरीत आणि खुसखुशीत राहतात. यामध्ये मोहन वगैरे नसल्यामुळे अजिबात तेलकट सुद्धा ह्या चकल्या होत नसतात. तुम्ही जवळून सुद्धा पाहू शकता चकलीला रंग आणि चकलीचे काटे. चकली तुम्हाला तोडूनही दाखवते, आवाजही ऐकू शकता किती कुरकुरीत ही चकली झालेली आहे. मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत ही चकली होत असते. तर मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा नक्कीच करून पहा अशी ही मस्त चकली. मग पुन्हा भेटू नवीन छानशा अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.